नमस्कार मित्रांनो, वरिष्ठ पातळीवरून रेशन कार्ड धारकांसाठी एक तातडीची सूचना, एक महत्त्वाचा संदेश या ठिकाणी पाठवलेला आहे. तुमच्या गावातील जे रेशन दुकानदार आहेत किंवा जे रेशन दुकान आहे त्या दुकानाच्या बाहेरसुद्धा अशा प्रकारची सूचना तुम्हाला लावलेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ती सूचना किंवा तो तातडीचा संदेश काय आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की हा व्हिडिओ पाहा आणि व्हिडिओ जर आवडला तर तुमचे जे जवळचे मित्र नातलग आहेत किंवा तुमच्या गावातील जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. या चॅनलवरती मित्रांनो तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला मित्रांनो तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला भेटत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, वरिष्ठ पातळीवरून एक महत्त्वाचा संदेश असा आहे की जे रेशन कार्ड धारक आहेत या रेशन कार्ड धारकासाठी एक तातडीची सूचना आहे. रेशनच्या दुकानात 1 नोव्हेंबरपासून ज्या लोकांनी KYC केलेली नाही अशा लोकांना जे धान्य आहे ते धान्य मिळणार नाही. त्याही पुढे जाऊन शासन अशा लोकांची जी नावं आहेत ही नावं रेशन कार्डवरून कमी करणार आहे. तर मित्रांनो, त्याची जी कारणं आहेत, काय कारणं आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवत आहे. देशातील अनेक लोकांना सरकारी योजनांचा लाभ मिळतो आहे, ज्यामध्ये बहुतांश गरीब गरजू लोकांचा समावेश आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत भारत सरकार या गरीब गरजू लोकांना अत्यंत कमी दरात रेशन पुरवते. सरकारच्या कमी किमतीच्या रेशन योजनेचा लाभ घेण्यासाठी लोकांकडे शिधापत्रिका असणं खूप आवश्यक आहे. अशा प्रकारे लोक पात्र ठरतात. मात्र सरकारने शिधापत्रिकाधारकासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. यानुसार 1 नोव्हेंबरपासून रेशन बंद होणार आहे. यामागची कारणं जी आहेत ती पुढील प्रमाणे आहेत. तर मित्रांनो, यातील जे पहिलं कारण आहे ते म्हणजे KYC आवश्यक असणार आहे. जर तुमची KYC तुम्ही केलेली नसेल तर मात्र तुमचं रेशन कार्ड बंद होईल. त्यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की eKYC आवश्यक आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व शिधापत्रिकाधारकांनी eKYC करणं आवश्यक आहे. याबाबतची माहिती अन्न आणि सार्वजनिक मंत्रालयाने यापूर्वीच जारी केली होती. मात्र अनेक शिधापत्रिकांची अवस्था अशीच आहे, ज्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचे रेशन 1 नोव्हेंबरपासून बंद होणार आहे. विभागाने दिलेल्या माहितीनुसार eKYC साठी 31 ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे जर शिधापत्रिका धारकाने 31 ऑक्टोबरपर्यंत KYCची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यामुळे त्याला पुढच्या महिन्यामध्ये जे रेशन आहे किंवा स्वस्त धान्य दुकानातून मिळणारे जे धान्य आहे ते धान्य त्याला मिळणार नाही. आणि eKYC न करणाऱ्या शिधापत्रिका धारकांची नावेसुद्धा या शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहेत. आणि त्याही पुढे जाऊन अशा KYC न केलेल्या ज्या शिधापत्रिका आहेत या शिधापत्रिका रद्द करण्याची प्रक्रिया केली जाणार आहे. त्यानंतर मात्र एकदा रेशन कार्ड किंवा शिधापत्रिका जर रद्द झाली तर यानंतर मात्र लोकांना सरकारच्या रेशन योजनेचा लाभ मिळणार नाही. किंवा जर शिधापत्रिका जर तुमची रद्द झाली KYC न केल्यामुळे तर मित्रांनो पुढे अनेक योजनांसाठी रेशन कार्ड हे गरजेचं असतं, आवश्यक असतं. तर तुम्हाला त्या योजनेसाठी रेशन कार्ड नंतर वापरता येणार नाही. त्यामुळे 31 ऑक्टोबरपर्यंत शासनाने जी मुदत दिली आहे या विहित मुदतीमध्ये तुम्ही eKYC करायची आहे. तर मित्रांनो, eKYC का करावी अशा प्रकारचे अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झाले आहेत. तर मित्रांनो, KYC का करावी याविषयी त्यांनी असं सांगितलेलं आहे की अशा अनेक लोकांची नावे शिधापत्रिकेवर नोंदवलेली आहेत. रेशन कार्डवर मोफत रेशन मिळवण्याच्या योजनेसाठी कोण पात्र आहे किंवा कोण पात्र नाही अशा लोकांमध्ये बरीचशी अशी लोकं आहेत की जी आज या जगात हयात नाहीत किंवा ज्यांचा मृत्यू झालेला आहे, तरी पण अशा व्यक्तींच्या नावावरती अजूनही जे स्वस्त धान्य दुकान आहे यातून धान्य घेतलं जातं किंवा ते मिळवलं जात आहे. तर अशा लोकांची नावे शोधून काढण्यासाठी ही eKYCची प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढी काही नावं आहेत त्या सर्व लोकांची आधार कार्ड आणि जेवढी नावं आहेत त्या सर्वांना घेऊन तुमच्या गावामध्ये जे स्वस्त धान्य दुकान आहे त्या दुकानामध्ये तुम्हाला जायचं आहे किंवा तुमच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला प्रत्येक सदस्याची त्या रेशन कार्डमध्ये जेवढे काही सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांची KYC तुम्हाला करून घ्यावी लागणार आहे. जर मित्रांनो तुम्ही KYC नाही केली किंवा एखाद्या व्यक्ती जर KYC राहिली, बाकीच्या सदस्यांची झाली आणि एखाद्या सदस्याची जर राहिली तर त्या सदस्याचं नाव त्या शिधापत्रिकेमधून आपोआप कमी केलं जाणार आहे. किंवा जर एखाद्या कुटुंबानं कोणाचीच KYC जर नाही केली, जेवढी नावं त्या शिधापत्रिकेवरती आहेत त्यापैकी एकाचीही KYC जर त्या व्यक्तीनं नाही केली तर ते संपूर्ण रेशन कार्ड या ठिकाणी रद्द केलं जाणार आहे. तर 31 ऑक्टोबरच्या अगोदर तुम्हाला ही KYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ज्यांनी ज्यांनी KYC केलेली नाही अशा सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वाची विनंती आहे की त्या सर्वांनी जाऊन eKYC जी आहे ती eKYC पूर्ण करून घ्यायची आहे आणि जेणेकरून तुमचं नाव किंवा तुमचं रेशन कार्ड रद्द होणार नाही आणि पुढे ज्या समस्या आहेत या समस्या निर्माण होणार नाहीत. त्यासाठी मित्रांनो लगेच तुम्ही KYC करून घ्या. कारण का तर KYC अभावी तुमचं नाव किंवा कोणाचीच KYC केली नाही म्हणून तुमचं रेशन कार्ड जर बंद झालं किंवा तुमचं नाव जर रेशन कार्डमधून कमी झालं तर मात्र मित्रांनो ते रेशन कार्ड परत चालू करण्यासाठी किंवा तुमचं नाव रेशन कार्डमध्ये किंवा शिधापत्रिकेमध्ये परत फिरून नोंदवण्यासाठी तुम्हाला खूप मोठा इथं खटाटोप करावा लागणार आहे. तर त्यापर्यंत तुम्ही जाऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वेळेपूर्वीच KYC पूर्ण करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो ही होती आजच्या व्हिडिओमधील काही माहिती. माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.